आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. G N M प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. बारावी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: एस सी, एस टी आणि एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या विविध गणेश मंडळाच्या वतीनं स्थापन करण्यात आलेल्या श्री गणेशाचं आज विसर्जन करण्यात आलं. शहरात दुपारपासूनच गणेश मंडळांच्या श्रीमूर्तींची विसर्जनाची मिरवणूक सुरू झाली होती. सायंकाळी उशिरापर्यंत शहरामध्ये या मिरवणुका सुरूच होत्या. तर विविध सजीव देखावे आणि ट्रकद्वारे या मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. तर महापालिकेच्या वतीनं ठिकठिकाणी श्रीमूर्तीचं विसर्जनासाठी संकलन करण्यात आलं. परभणी पोलीस दलाच्या वतीनं या गणेशोत्सवामध्ये डीजे न वापरता पारंपरिक वाद्य वापरण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्या आवाहनाला परभणीतल्या गणेश मंडळांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत कुठेही डीजे न वाजवता पारंपरिक वाद्य वाजवल्याचं आज दिसून आलंय. तर परभणीतल्या एका गणेश मंडळाच्या श्री विसर्जन मिरवणुकीमध्ये परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी टाळ मृदंगावर ताल धरल्याचं दिसून आलं. पोलीस अधीक्षक दर्जाचा अधिकारी जेव्हा सर्वसामान्य गणेश भक्तासोबत तल्लीन झाल्याचं दिसून आलंय, तर टाळाच्या तालावर पोलीस अधीक्षकांनी ठेका धरल्याचंही दिसलं. परभणी शहर महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी गणेश मंडळाच्या वतीनं आज गणेशोत्सवाच्या शेवटच्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. तत्पूर्वी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज तायडे आळंदीकर यांचं कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं. या कीर्तनासाठी शहरातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यानंतर नवनियुक्त आयुक्त नितीन नार्वेकर व माजी आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. यावेळी मनोज तळेकर, सुधाकर किंगरे, तन्वीर बेग, विशाल उपाडे, गजानन जाधव, के के आंधळे, अभिजित कुलकर्णी, करण गायकवाड, के के भारसाकळे, शंकर कसाब, विकास रत्नपारखी, भागवत मोरे आदींसह महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
शहरात गणेशोत्सव पार पडत असतानाच श्री गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीच्या वेळेस कुठल्याही वाहतुकीत अडथळा होऊ नये यासाठी शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी प्रयत्नशील होते. मात्र या शहर वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांना म्हणावं तेवढं वाहनं मिळाली नसल्यामुळं आज चक्क दुचाकीवरूनच बॅरिकेटिंग पोलिसांना ओढत न्यावी लागल्याचं चित्र दिसून आलंय. मराठी पत्रकार परिषदेच्या डिजीटल मिडीया परिषदेच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर इथं चौदा सप्टेंबर रोजी राज्यस्तरीय अधिवेशन आयोजित करण्यात आलं असून यासाठी परभणी जिल्ह्यातून शंभर पत्रकार सहभागी होणार असल्याची ग्वाही परभणीतल्या पत्रकारांनी आज झालेल्या बैठकीत दिली आहे. या एकदिवसीय अधिवेशनाच्या पूर्वतयारीनिमित्त परभणीत आज पत्रकारांची बैठक संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मराठी पत्रकार परिषदेचे राज्य सरचिटणीस सुरेश नाईकवाडे यांची उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभू दिपके यांच्यासह विठ्ठलराव वडकुते, मोईन खान, सुधाकर श्रीखंडे, माणिक शिंदे, संगपाल आडागळे, आनंद पोहनेरकर, तय्यब पठाण, राहुल वहिवाळ, अमर गालफाडे, शेख परवेज, शेख इस्माईल, शेख आतिक, तय्यब पठाण, संजय घनसावंत, राजू कर्डिले, सय्यद आथर, संदीप लहाने आदींची उपस्थिती होती. यावेळी डिजिटल मीडियाच्या सर्व पत्रकारांना परिषदेच्या ओळखपत्राचं मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आलं. उद्या रविवारी खग्रास चंद्रग्रहण ही दुर्मिळ खगोलीय घटना परभणीतून पाहता येणार आहे. या निमित्तानं परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीच्या वतीनं आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुल वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ इथं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. रात्री नऊ वाजल्यापासून कार्यक्रम सुरू होणार असून टेलिस्कोपद्वारे नागरिकांना हे थेट ग्रहणाचं दर्शन घेता येणार आहे. चंद्रग्रहण रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री अकरा ते अकरा तेवीस या काळामध्ये संपूर्ण चंद्र पृथ्वीच्या छायेत असल्यानं खग्रास स्थितीचं दर्शन होणार आहे. यावेळी पौर्णिमेचा चंद्र लालसर तपकिरी रंगाचा भासेल. त्यानंतर रात्री बारा वाजून तेवीस मिनिटांपासून ग्रहण सुटण्यास सुरुवात होऊन पहाटे एक वाजून सत्तावीस वाजता पूर्णपणे ग्रहण समाप्त होईल. परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीनं या दुर्मिळ खगोल निरीक्षणाचा आनंद घेण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन डॉक्टर रामेश्वर नाईक यांनी केलं आहे.
चाकूचा धाक दाखवून दुचाकी आणि मोबाईलवर रोख रक्कम लुटणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेत त्याच्याकडून गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त केला आहे. पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी माधव बेले यांनी ताडकळस पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. एकरुका पाटीजवळ तिघा अज्ञात इसमांनी चाकूचा धाक दाखवून होंडा लिओ दुचाकी क्रमांक एम एच बावीस ए आर शून्य चारशे एकावन्न आणि ओप्पो कंपनीचा मोबाईल तसंच रोख रक्कम लुटली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मिळालेल्या माहितीवरून सापळा रचून गोविंद वरकड राहणार सारंगी तालुका पूर्णा याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्यानं या गुन्ह्यासह चुडावा येथील ठाण्यातील गुन्हाही कबूल केला आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली पल्सर मोटरसायकल, लुटलेला ओप्पो मोबाईल, चोरीला गेलेली होंडा लिओ दुचाकी आणि रोख पंधरा हजार रुपये जप्त करण्यात आले आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षकांच्या आदेशावरून अपर पोलीस अधीक्षक सुरेश गुंजाळ यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पी डी भारती, चंदनसिंह परिहार, मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, रंगनाथ दुधाटे, पांडुरंग तुपसुंदरे, उत्तम हनवते, राहुल परसोडे, लक्ष्मण कांगणे, गजानन क्षीरसागर, नील पत्रेवार, परसराम गायकवाड, शरद सावंत, गणेश कोटकर यांनी केली आहे. परभणी शहरातल्या राहुल नगर येथील सभागृहामध्ये वसीम कबाडी व आकाश लहाने मित्रमंडळाच्या वतीनं भव्य मेहंदी आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी अध्यक्षस्थानी डॉक्टर जफर इक्बाल हे होते, तर उद्घाटक म्हणून अरुण मराठे यांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर सय्यद खलील, प्राध्यापक अशोक जोंधळे, अक्षय देशमुख, जाकीर लाला, सुरेश हिवराळे, राधाजी शेळके, एस एच हाशमी, रफिउद्दीन फारुकी, खाजा हाशमी आदींची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेमध्ये मोठा गट आणि लहान गट अशी विभागणी करण्यात आली होती. मेहंदी आणि चित्रकला स्पर्धेत स्पर्धकांनी उत्कृष्ट कला सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. या स्पर्धेला सिने अभिनेते हेमंत बिर्जे यांनी भेट देऊन मार्गदर्शन केलं. यशस्वीतेसाठी चंद्रकांत लहाने, संजय मकरंद, भीमराव लहाने, संजय लहाने, श्याम लहाने, शेख शादुल, शेख इमाम, शेख अजमत, शेख मैनू, शेख साहेद, शेख सादिक, शेख रियाज, शेख नवाब, शेख अझहर, शेख अफजल, अल्तमश खान यांनी प्रयत्न केले. परभणीतल्या गोविंद मित्र मंडळाच्या वतीनं श्री गणेश भक्तांना आज चहाचं वाटप करण्यात आलं. यावेळी भास्कर ब्रिजकमवार, अनिल कोकडवार, मधुकर बासेटवार, प्रशांत दमकोंडे, स्वप्नील दमकोंडावार, अनिल धमगुंडे, विनोद जमखंडे, ओंकार फरकंडकर, नरेंद्र सातभाई, दयानंद क्रतवार आदींची यावेळी उपस्थिती होती. मागील अनेक वर्षापासून या मंडळाच्या वतीनं गणेश भक्तांना चहा वाटपाचं काम करण्यात येतं. यावर्षीही त्यांनी आपली परंपरा कायम राखली असून आज हजारो गणेश भक्तांना त्यांनी चहाचं वाटप केलं आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या अखिल भारतीय व्यवसाय परीक्षेच्या निकालामध्ये जिजाऊ I T आयनं पुन्हा एकदा आपल्या गुणवत्तेची छाप पाडली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये संस्थेनं उत्तुंग यश संपादन करून निकालाची उज्ज्वल परंपरा कायम राखली. विद्यार्थ्यांच्या मेहनतीला, प्राध्यापकांच्या मार्गदर्शना व आधुनिक शैक्षणिक सुविधांना मिळालेला उत्तम प्रतिसाद यातून हे यश मिळालं असल्याचं प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे यांनी सांगितले.
परभणीतल्या कोमटी गल्लीतील सिद्धिविनायक गणेश मंडळाच्या वतीनं श्री भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष राजू शहाणे, बालाजी बोकन, संदीप शहाणे, विकी शहाणे, विवेक मठपती, शशिकांत उदावंत, माणिक जाधव, उमेश जाधव यांनी पुढाकार घेतला आहे. गेल्या अनेक वर्षापासून मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. यावर्षी या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून याचा मोठ्या संख्येनं भाविक भक्तांनी लाभ घेतला आहे. सेलू शहरातील राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान व सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित शिक्षक दिनानिमित्त गुरुजनांचा सत्कार समारंभ केशवराज बाबासाहेब विद्यालयातील वसंतराव खारकर सभागृहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाला माधव लोकुलवार, भास्कर कुलकर्णी, नारायण पाटील, एकनाथ जाधव, अतुल दातार, अमोल निकम, गणेश काटकर, अशोक शेलार, सिद्धार्थ येडके, प्रशांत सिंह रघुवंशी, मुकुंद गजमल, सुनील गायकवाड, देवेंद्र कुरा आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमात तालुक्यातील व शहरातील विविध शाळांमधील एकशे एक शिक्षकांचा शिक्षक दिनानिमित्त सन्मान करण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
मुस्लिम समाजाचा पवित्र ईद ए मिलादुन्नबी सणानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परभणी शहरातल्या सय्यद कॉर्नर इथं काल अन्नदान करण्यात आलं. यावेळी सय्यद मुसीर, सलमान खान, शेख आसेफ, अरबाज खान, अता खान, सय्यद समीर, शेख रेहान आदींसह मोठ्या संख्येनं नागरिकांनी या अन्नदानाचा लाभ घेतला. Youth movement of Maharashtra Selu युनिटच्या वतीनं ईद ए मिलादुन्नबी निमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळून आला आहे. एकूण एकशे एकोणसाठ जणांनी या शिबिरामध्ये रक्तदान केलं. तर या कार्यक्रमात I S O Selu युनिटनं विशेष सहकार्य करून महत्त्वाची भूमिका बजावली. यशस्वीतेसाठी नोमान सकलेन, मोईन सिद्दीकी, इस्माईल शेख, बिलाल हरमैन, शोएब हाशमी, जुबैद हसनैन, इब्राहिम बागवान, जुबेर सय्यद, शजी सिद्दीकी, जकी सिद्दीकी, इमामुद्दीन शेख, अब्दुल माजिद, अब्दुल गफूर, सय्यद इसहाक, सय्यद साजिद, अनिस अन्सारी, अजमत बागवान आदींनी पुढाकार घेतला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते व राष्ट्रीय महासचिव डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या नेतृत्वाखाली पक्षांतर्गत जिल्हाध्यक्षपदासाठी राज्य निवडणूक अधिकारी गौतम गोस्वामी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली असून या प्रक्रियेत नारायण वाघमारे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून जिल्हाध्यक्षपदाची निवडणूक लढवली होती. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया परभणीच्या जिल्हाध्यक्षपदी नारायण वाघमारे यांची निवड करण्यात आली आहे. या नियुक्तीबद्दल परभणी जिल्ह्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पदाधिकारी यांनी एका बैठकीत वाघमारे यांचं अभिनंदन केले. यावेळी निवडीचं पत्र पंडित टोमके, मराठवाडा प्रदेशाध्यक्ष यांच्या हस्ते देण्यात आलं.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.